नमस्कार मित्रांनो, ड्युटी बदलली व ड्युटी आता होती अमेरिकेत, आता आली भारतात. काय करायचं, ड्युटी बदलली का तिथं काय 4 दिवस, इथं काय 4 दिवस राहावं लागतं. या तिकडची हाल हवा बघितली, आता हितली बघाय मला ठुलय व. काय हितली हाल हवत नाही बरं का, काय टेन्शन, कारण इथं जनावर नाही. एक म्हैस तेवढी हाय दुधाची, तिला बी घालून आली वैरण. काय काय बिस्किट खात खात आणून बघा टाकली ती. समजा झालं काम, भांडी बिंडी खरका मरकाटी घासून करून बसली. आता काय बसायचंच काम आहे. अजून गाटका बरानं म्हशीला पाणी पाजलंय. 4 वाजता एक टाकायची वैरण वरण आणलेली कालच आहे. पुन्हा अजून 5 वाजता पाणी पाजायची, पेंट चारायची, दूध काढायचं, झालं काम. आणि स्वयंपाकाचं तेवढं बघायचं. काय काम आहे घरी तरी आता. पहिली जनावर होती तेव्हा होतं जरा वागर लोटायची, शान टाकायचं. आता काय नाही काम. आता काय लेकरं खेळते ती या. थांब थांब थांब, यांचे नख वाढले ती वा, नख काढायला लागली या.
माझी नाही ती,
तुझी नाही ते वाढली, अनुजाची काढली नख.
माझी वाटली ती, माझी वाटली ती.
समद्याला वाटतंय घर काय तिकडे रानात सुख आहे, पण आता संपलंय काम. आता काय नाही, आता फक्त जनावरच राखायची होती. काय कारण एवढा सण होस तर जरा थांबवलंय बाटूक काढायचं.
का तुला
सण झाल्यावर मग पुन्हा काढायचं. आणि मी आता अर्ध्यात ठेवून का करायचं, आणि एका दोघांना होत नाही, तिघ जण जावं लागतंय वर, तेव्हा होतंय बघा. ती दे ना, तिला घेतलं नेलकटर ग. अनुराधा म्हणते ही राहिलं, ही राहिलं, ही राहिलं, आहे का नाही? आव बोट बोट चेंबाल मग काढून देऊ, राहू दे.
थांब देते.
बिस्किट खावा, अशी टाकते ती का बिस्किट? तिला दे की, दे की तिला. लय हट्टी आहे, एवढं एवढं आहे पण. ओ खावा, ही खावा, ही ही खावा. ए आगाव, लय आगाव आहे, सारं तुकडं करून आगा खाली बसत या. पहिले आम्हाला बिस्किट मिळत नव्हती. ही बी झालंय आता मुलकाचं महाग बिस्किट. ती कसला टुंटी टुंटी हाय वा, त्यात 7 बिस्किट आले ती 5 रुपयाची आहे ना. तिथं किती कसलं आहे नाव ह्याचं, हिला माहित आहे. टुंटी टुंटी आहे का गुड्डी आहे कुणांटा.
पाली पाली नाही, टिंटी आणि दुसरं गुड्डी असतं.
होय बोट चेंबल आहे चिंकू.
आणि पाली
हाड हाड नेलं कुकून.
कुकुन. मला कुठं आहे?
कुकून नेलं का? तिला वाटलं तिकडे फेकलं तेव्हा हिनच घेऊन ठेवलं काय.
कुठं आहे?
कुठे गुडे ग? हाय.
असते.
कुठे आहे?
कुठं आहे कुकुन नेला का?
हो.
न्यायला कुकुर. ओहो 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 हो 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 हो.
घ्या मला घ्या. यू.
नारळ फुटला रे आमचा, नारळ फुटला, नारळ फुटला आमचा. यो माझा बी फुटला की. जुगो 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 अजंग जंग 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 अजंग जंग जंग.
इच्छा इच्छा इच्छा.
फोटो काढा, फोटो हा काढा. बापूचा बघून खोटा कंगवाचा मोबाईल केलाय है ना.
व्हिडिओ धरतो असं होतो, असं होतो, असं आळत होतो.
व्हिडिओ धरतोय व्हिडिओ हाय का नाही? अनु ए अनु, अनु कंगवे नाही. हॅलो म्हण, हॅलो
हॅलो या काय करता?
मम्मा म्हण ग, मम्मा म्हण की.
मम्मा मम्मा आजी.
तुम्हाला म्हणाय सांगितलं का? ह्याला म्हणाय सांगितलं का? हीच मम्मा म्हणतोय या. याला आलू म्हण म्हणलं का हीच आलू म्हणतोय. इतर म्हणायची केस, इतर हिची केस, इतर अशी इतर
अयो.
इतर इतर अशी इतर
आ ये आ किस आ
तुझी इतर तुझी टकलीची. एका हातात केस धरती, एका हाताने इचरती. या चॅप्टर आहे की लगून या की, लगून या की.
ई ए जा पर
बाळ बाळ आहे आमचं छोटस.
आता पुरवस होत आहे बाकी बाकी थोडस यू.
ए मारू नको बाळा, बाळ लय आगाऊ झालंय. काजळ लावू देत नाही ह्या पुरीस निघत लावती म्हणून ती लावती म्हणत असं तोंडवर करून बसतय. अगं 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 केवढं सोड सोड, तिलाच मारते, तिने घेतलं मुका का तरी बी रडती.
हाण मला हाण ना ना मला हाण.
हिला हाण हिला. अरे पेट काढ नको तुझे. अयो आता कसं करायचं, आता कसं करायचं? हिला मार हिला. ओय यो यो अयो लय आगाव झाले अनु.
कोण कुठे गेला?
आहे का ना परी ना? गेला कंगवा.
गेला बोल बोल बोल.
पप्पी दी अनुराधाला, पप्पी दी गुडाला, पप्पी दी, पप्पी दी गुडाला. ऐ लागलं की तिला. हा अयो समजायला मारत या कुठे करायची आता. तसं नसतं करायचं, केस इचरायची असते ती अशी. आजी केस इचरायची टकलूजी.
टकल्याची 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 ना म्हणाले.
इचर इचर केस. उलट इचरायचं. ए बघ रडायला लागली ती. इचर तिची केस इचर.
बया बया
बाहेर काय म्हणून माया करते ती म्हणून लयच करतोय यार. माराय पळतोय त्यांना. पळाला आता, गेलं पळून.
इकडं
पोरांचा बघा असा खेळ चाललाय. काय नाही बसून नुसता पोरांचा खेळ बघायचा, काय तर खाया द्यायचं, काय तर उपीट बनवायचं, भात बनवायचा, एवढंच काम आहे. दुसरं काय सुद्धा काम नाही आता.
ए ए
काय घरी बसल्यानंतर उलट सुख लागायला लागलं राव, बरं वाटतंय घरीच. रानात त्यो काही हाताला एवढं मैंदाळ कापलंय का मग, केवढं कापलंय हो? किती कापलंय मला कापून नुसतं चर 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 करतोय या. काय ऊन लागतंय रानात. घरी आपलं सावलीला बसायचं, काम पटापटा पटापटा आवरायचं आणि बसायचं. काय काम आहे घरी, आहे का नाही? निवांत असं चाललंय. पोरांचा खेळ बघत, फॅन राखत, त्या म्हाताऱ्या माणसावर बसायचं आहे. एखादी झोप सुद्धा होऊन जाती बघा घरी. काय आता झोप खाल्लंय पिल्ले, आता झोपायचंच टाइम आहे. आता दुपार झाली, लेकरासने काय तर घासभर द्यायचं आणि झोपायचं, आहे का नाही? ये ये.
फोटो फोटो.
अयो मीच राहिले होते आता मारायचे. कुशाल मारून बसले, रडतोय तर आहे काय? बिस्किट खाया बसले आता. अरे तू रड का, तू रड की. भाव कर की, भाव भाव कर. तू कर, तू कर, तू कर की. जा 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 जा.
टाटा Bye bye bye.